नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आली दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आली चार हजार क्विंटल, किमान दर आहे दीडशे, कमाल दर आहे चौदाशे बावीस, सर्वसाधारण दर आहे सहाशे रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली आठ हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे सतराशे एक, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली सात हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे चौदाशे एक्केचाळीस, सर्वसाधारण.